तर शेतकरी मित्रांनो, थंबनेलला तुम्ही पाहिलेलंच आहे की सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये मालामाल करून टाकणारं पीक आज तुम्हाला त्या संदर्भातली मी माहिती देणार आहे आणि त्या संदर्भातली संपूर्ण माहिती देणार आहे की त्या पिकाची लागवड कशा पद्धतीने करायची, त्याची योग्य लागवड करण्याची पद्धत कोणती. बरेच शेतकरी त्या पिकाची लागवड करतात पण त्याची पद्धत त्यांना माहिती नाहीये, त्यामुळं चांगल्या पद्धतीने त्याची उगवण होत नाही आणि चांगल्या पद्धतीने उगवण नाही झाल्यामुळे हवं तेवढं उत्पन्न मिळत नाही. पण मित्रांनो, त्या पिकाची आज मार्केटमध्ये इतकी मागणी आहे आणि आता काय झालेलं आहे, पावसाळ्यामुळं सगळ्यांची शेती जी आहे ती कोणाच्या शेतामध्ये ऊस आहे, कोणाचा भुईमुग आहे, कोणाचा सोयाबीन आहे, कोणाचं भात आहे, अशा पद्धतीनं शेती गुंतलेली आहे. पण ज्यांची पिकं आता ज्यांची शेती मोकळी आहे किंवा आता मी हा प्लॉट पाठीमागं बघताय, इथं वरंब्यावरती जागा शिल्लक आहे, आपण ही रोपं लावून लागवड केलेली आहे आणि वरंब्यावरती जागा शिल्लक आहे, तर या शिल्लक जागेचा फायदा करून घेणार आहे मित्रांनो. आणि तुमच्याकडे जर असं शिल्लक रान असेल तर 100% तुमचा फायदा होणार आहे आणि ह्या सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला भरपूर उत्पन्न मिळवून देणार आहे हे पीक. तर हे पीक कोणतं आहे याची माहिती मी संपूर्ण तुम्हाला देणार आहे आणि याची लागवड करण्याची योग्य पद्धत सुद्धा सांगणार आहे मित्रांनो. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संपूर्ण माहिती याची व्यवस्थापन सुद्धा मी या व्हिडिओमध्ये मित्रांनो देणार आहे. मालामाल करून टाकणार आहे तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये हे पीक मित्रांनो. तर हे पीक कोणतं आहे, तर मित्रांनो हे पीक आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर आता मार्केटमध्ये इतकी मागणी आहे, 20 ते 30 रुपयाला पेंडी कोथिंबीरची एक झालेली आहे मित्रांनो. असा मार्केटमध्ये रेट असताना एवढ्या साईजची पेंडी जी आहे ती आता मार्केटमध्ये 20 रुपयाला चाललेली आहे. बाजारामध्ये, किरकोळ बाजारांमध्ये जास्त किंमत आहे तिला. तर आज माझं हे क्षेत्रच पडून आहे, म्हणजे ऊसाची लागण तर केलेली आहे पण वरब्यावरती आज आपण याची लागवड करणार आहे. तर मित्रांनो, कोथिंबीर सर्व शेतकरी घालतात पण त्याची योग्य पद्धत काय आहे, तर योग्य पद्धत आहे हे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आज आपण या ठिकाणी हे प्रात्यक्षिक करणार आहे. तर इथं आपण हे कोथिंबीरीचं बी घेतलेलं आहे, हे बघू शकता मित्रांनो, हे बी घेतलेलं आहे कोथिंबीरीचं. पण याची उगवण चांगली होण्यासाठी मित्रांनो काय करायला पाहिजे, तर हे बघू शकता या ठिकाणी फळी घेतलेली आहे आणि या फळीवरतीच कोथिंबीरीचं बी जे असतं त्याचं कवच लवकर लवकर कुजून उगवण चांगली होण्यासाठी म्हणजे जर्मिनेट चांगलं होण्यासाठी ते टणक असतं आणि हे टणक असल्यामुळे चांगल्या पद्धतीने उगवत नाही. ह्याच्या जर डाळी झाल्या मित्रांनो तर त्या डाळी झाल्यानंतर चांगल्या पद्धतीने उगवण 100% आपले होते. तर त्यासाठी काय करायचं आहे, असं पोत्यावरती आपलं बी घ्यायचं आहे, त्याच्यावरती एक फळी ठेवायची आणि या फळीवरती असं बी टाकून घ्यायचं आणि हे बी टाकून घेतल्यानंतर आपल्याकडे जे कोणतंही लाकूड असेल, बांबू असेल, इथं मी या ठिकाणी ही पाईप घेतलेला आहे आणि याच्या साहाय्यानं या अशा पद्धतीनं मित्रांनो या आपल्या कोथिंबीरीच्या बियांच्या डाळी बनवून घ्यायचे आणि ज्या डाळी बनवून झाले ते या साईडला असं ढकलायचं आणि इकडच्या साईडचं परत याच्यावरती घ्यायचं आणि अशा पद्धतीनं त्याच्या डाळी बनवायच्या मित्रांनो. जास्त प्रमाणात स्मॅश करायचं नाही, डाळ होईल एवढ्याच प्रमाणात त्याला हे करायचं. हे बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीनं.
ह्या डाळी झालेल्या आहेत आणि ह्या डाळी झाल्यामुळे काय होतं, उगवण चांगली होती. आता मित्रांनो काय केलेलं आहे आपण, तर ही जे आपलं वरंब्यावरची जे क्षेत्र आहे हे वरंब्यावरच्या क्षेत्रावरती आडवी जर आपण उभी लागवड केली असती मित्रांनो, उभ्या लागवडीमध्ये क्षेत्र आपल्याला वापरात कमी येतं आणि उभी लागवडीत क्षेत्र कमी वापरात आल्यामुळे आपलं उत्पन्न कमी होतं, बियाणं कमी लागतं. पण त्यासाठी जर आपण आडव्या क्षेत्रात लागवड करायचं ठरवलेलं आहे या ठिकाणी, आणि आडव्या अशा चरी गाया पाडणं, चरी पाडणं याला म्हणतात, अशा पद्धतीनं मित्रांनो हे करून घेणार आहे आपण. संपूर्ण प्लॉटला हे असं करून घेणार आहे. 1 2 3 सऱ्या ह्या करून घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही पाठीमागे. आणि ह्या गायांमध्ये अशा पद्धतीने गाया उठवणार आहे आपण. आणि ह्या गायांमध्ये मित्रांनो असं हे बी जे आपण डाळी केलेल्या आहेत हे बघू शकता, ह्या डाळी केलेलं बी त्याच्यामध्ये आपण असं घालणार आहे मित्रांनो. आणि असं बी घालून घेतल्यानंतर ना मुजवून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने मित्रांनो मुजवून झालेलं आहे. आपण डाळी केल्यामुळे काय होणार आहे, ह्या डाळींचं जर्मिनेट व्हायला म्हणजे उगवण व्हायला लवकर सुरुवात होते. जर आपण अखंड धन्यांचं म्हणजे कोथिंबीरीचं बी घातलं तर त्याच्या लवकर जर्मिनेशन त्याचं होत नाही, उगवण चांगली होत नाही. तर त्यासाठी अशा पद्धतीने करायचं आहे मित्रांनो. आणि हे केल्यानंतर ना 45 दिवसांमध्येच फक्त तुम्हाला जास्त प्रमाणात मेहनत न करता आता इतका चांगला रेट आपल्या कोथिंबीरीला मार्केटमध्ये मिळतोय. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या शेतावरती जर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तुम्हाला भरपूर नफा मिळवायचा असेल तर या कोथिंबीर पिकाची लागवड तुम्ही 100% केली पाहिजे. क्षेत्र जिथं तुमचं मोकळं असेल त्या क्षेत्रामध्ये अशा पद्धतीनं ज्या पद्धतीनं मी केलेलं आहे हे असं करून तुम्ही उत्पन्न चांगलं मिळवू शकता. मित्रांनो कसं वाटलं हे पीक कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुमच्या प्लॉटवर जर जागा शिल्लक असेल तर 100% तुम्हाला याच्यातून फायदा होणार. त्यामुळं कष्ट करायला घाबरू नका मित्रांनो. हा मी एक कष्ट करून आम्ही उकरून घेतलेला आहे आणि एक रिस्क घेऊन हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. निसर्गाच्या भरोशावर सुद्धा आपल्याला राहता येणार नाही, त्यासाठी अशा पद्धतीने केलेलं आहे. इथं पाण्याची सोय आपण रेन पाईपच्या मदतीने याच्यावरती पाणी नंतर कालांतराने जर पाणी पावसाचं कमी पडलं तर रेन पाईपच्या मदतीने इथं पाणी सोडणार आहे. ऊसाच्या दोन्ही मधून पण बघू शकता, हे मधून सुद्धा गाय काढलेल्या आहेत, पूर्ण स्पेस आपण वापरत आणलेला आहे, हे पाहू शकता. इथे सुद्धा आपण लावून घेणार आहे, ऊस फक्त ठेवलेला आहे. तर मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.